लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांचा या ठिकाणी करमाळा तालुक्याच्या वतीने सन्मान होतोय. त्याचबरोबर सन्माननीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान जनतेचे आमदार आदरणीय नारायण आबा पाटील यांच्या शुभ हस्ते होतोय. डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी करमाळा तालुक्याच्या वतीने जनतेचे आमदार आदरणीय नारायण आबा पाटील यांचा सन्मान स्वीकारायचा आहे.
आदरणीय खासदार कोल्हे साहेबांना आबा फेटा बांधतायत. आबांनी बांधलेला हा फेटा प्रेमाचं प्रतीक आहे. आपल्या जीवनातील जवळपास 20 वर्ष कोल्हापूरच्या गंगावेस तालमीमध्ये राहिल्यानंतर अस्सल कोल्हापुरी फेटा कसा बांधायचा हे आबांकडूनच शिकावं. बर, कॅन्सल केला का? बर,
यानंतर माढा लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान देवानंद बागल माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याचबरोबर संतोष वारे तालुका अध्यक्ष,
बस बस बस, दोघांच्याच हस्ते.
त्याचबरोबर पैलवान पृथ्वीराज भैया पाटील सरपंच,
अहो तीन तीन कशाला लावताय? आपली आबरू घालवायला का लावताय? कुठे आहे का आपल्या? एकच माणूस लावा, नका लावती, बेकार दिसत. कोण आहे आणि सत्काराचं कोण राहिलं?
या ठिकाणी मेहबूब शेख प्रदेशाध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान युवकच्या तालुका अध्यक्ष केशव चोपडे यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर अल्ताफ शेठ तांबोळी नगरसेवक करमाळा यांच्या हस्ते मेहबूब शेख यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
सुनील दादा गव्हाणे प्रदेशाध्यक्ष विद्यार्थी काँग्रेस यांचा सत्कार पृथ्वीराज भैया पाटील. युवक प्रदेशाचे विद्यार्थी संघाचे गव्हाण्यांचा सत्कार बाह्या साहेब करतात. हा, पुकारा पुकारा इकडं.
त्याचबरोबर सुनील दादा गव्हाणे प्रदेशाध्यक्ष विद्यार्थी सेना यांचा सन्मान जेऊरचे लोकनियुक्त सरपंच पृथ्वीराज भैया पाटील हे या ठिकाणी करतील. त्याचबरोबर पंडित कांबळे प्रदेशाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांचा सन्मान.
हे करा नलिनी ताई.
त्याचबरोबर सुवर्णताई शिवपुरे महिला जिल्हाध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान सौ नलिनी जाधव तालुका अध्यक्ष यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर पंडित कांबळे प्रदेशाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर संजय गायकवाड प्रदेश उपाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग यांचा या ठिकाणी सन्मान शेखर तात्या गाडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर सुवर्णताई शिवपुरे महिला जिल्हाध्यक्ष यांचा सन्मान सौ नलिनीताई जाधव तालुका अध्यक्ष करमाळा यांच्या हस्ते होतोय.
संजय पाटील घाटणेकर यांचाही सत्कार होतोय म्हणा.
त्याचबरोबर संजय पाटील घाटणेकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांना विनंती की आपण सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर ऋतुजा सुर्वे युवती जिल्हाध्यक्ष यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांचा सन्मान विजयमाला चौरे जिल्हा सरचिटणीस यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी मकाईचे माजी चेअरमन, संस्थापक चेअरमन आदरणीय आप्पासाहेब झांजुर्णे यांचंही इथं आगमन झालंय, त्यांचंही आम्ही सहर्ष स्वागत करतोय.
त्याचबरोबर सागर पडगळ जिल्हाध्यक्ष विद्यार्थी सेना यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
झालं की आता माझं आता हे करा, प्रास्ताविक करा तुम्ही सगळेजण, चला
सर्वच उपस्थित मान्यवरांचं या ठिकाणी शब्दसुमनाने आम्ही
प्रास्ताविक करा म्हणून.
सत्कार या ठिकाणी संपन्न करतो. आणि